बाथरूम मध्ये ये सांगणं पडन.
मित्रांनो, हे आता बघून
दम्मा दम्मा टाकाय कोकर भर.
टाक टाक अजून टाक. बस का? टाक सोन्या सोन्या रूम पूर आले का?
बस बस बस.
पाह नाही ना रूम पाय नाही दुसरी.
ए यार, केलं काय काय?
नाही चालेल.
मी खिचडी दाखवून द्यायला लोकांना.
खिचडीचे झाल्यावर दाखवते.
असं धर ना.
आता पाच वाजून आठ मिनिटं झाली.
पाच अजून आठ झाले.
आणि आम्ही
आम्ही खिचडी बनवू राहिलो.
आणि सुनील सांगतो मला घेऊ.
मग ते हा मग आम्ही आता माणसाला पहिले घेतो. आचारी खिचडी बनणार आहे. हे पाहू शकता.
एक मिनिट मागलं दाखव. हे पाच वाजून आम्ही किती मिनिटाला खिचडी खातोय, म्हणजे जेवण करेल नाही सकाळचं. ही आचारी आणले आम्ही डायरेक्ट खातखेड्याहून. भाऊ खातखेड्याहून आचारी आणले डायरेक्ट.
काही तुम्हाला बनव तुम्हाला काही बनवणं घेणं ना मटन काही बी काही बी भाऊला भाऊच नंबर सांगा. भाऊच नंबर नव्याण्णव सतरा डायरेक्ट पोटात रान भाऊ कुठं बी खिचडी बनवून देईन तुम्हाला, कुठं बी काही बी.
खातखेड्याच्या बस स्टँडवर उतरा.
आणि भाऊ लाजू राहिले की ते म्हणते की आमचा आयटम पैन हा खरं भाऊ ओय.
खिचडी खायला आली होती. उठ उठ.
अरे तुला खबर लागते ऐ.
व्हिडिओ कोणी पाहतो हे तरी
कोण निबात मित्रांनो.
आपण आप क्या
पाहिजे
ए, भाऊ सांगणार टाकू दे, भाऊला सांगा नाही आचार्य दुसरे.
आता दिसत चालेल का?
ए भाऊ, ए ए, ए लपून नको ना. ए खिचडीच पुडी घाल रे. ए तांदूळाच पुडी आहे पण.
बस करो.
बस ना भाई, मयुरा बस करणं बंद करणं आता.
मित्रांनो, आमच्या रूम मध्ये आज एकनाथ शिंदे आलेले आहे, बघू शकता तुम्ही. हे भाऊ खिचडी टेस्ट करून पाहिजे आता.
अरे अरे, अरे, अरे.
चटका बसला रे.
भाऊन खिचडी टेस्ट करून पाहिली.
बस मीठ टाकणं पडून थोडं.
आम्ही एकदा खिचडी शिजवतो तर तुम्ही नाही का सबस्क्राईब करून टाका. भाऊ भाऊला पुरायले भाऊ तुमचा त्याची
कस का
थोडं मीठ टाक, थोडं मीठ टाक.
का भाऊ? ताराबाई जोगिंदर आहे ना.
मयुरी मीठ मीठ कमी झालं.
राहुल भाऊचं म्हणणं आहे की त्याचा मोठा भाऊ त्याच्यामुळं मला व्हिडिओ त्यांनी कसं आहे माहिती आहे का त्याचा भाऊ काय म्हणलो भाऊ? त्या बाबू पोरगेला पुराला आणि आम्ही खिचडी करू. मित्रांनो, काय अनुसार चालणं पडतं किशोर भाऊ?
हम्म काय अनुसार?
काय अनुसार चालणं पडतं?
परिस्थितीनुसार.
परिस्थितीनुसार.
हा, खिचडी करू भाऊ. पाच वाजवले आता, पाच सकाळचे.
सकाळची नाही, संध्याकाळचे पाच वाजवली.
संध्याकाळचे.
संध्याकाळची वाजली बाई पाच.
काय अजून?
तू पाणी टाक एकदा.
पाणी टाक आंबा धर रे. ऐ, पाणी टाक तुम्ही. असं टाकणं पडतं पाणी. पाणी दिलं, पाणी दिलं काय होतं ते फुगत्या
काय?
बरं.
बरोबर.
पाणी दिल्यावर फुगत असते.
पाणी जरा बरं होतो.
आचार्याचा ऐक तू.
बस का?
पाणी किती टाकलं पण त्याच्यात?
टाक.
अरे तू टाक त्या दोन शेत राहिलो.
बस का?
नाही रे, फुगन वर येऊन जाईन डायरेक्ट.
टाक टाक. बस.
बस का?
बस.
टाक मग.
एवढी पुढे टाक ना.
हा, ते गरम होते पाणी.
एवढी पुढे टाकायची. हा, उद्या थांब.
उकळ पडून त्याला.
स्टॉप कर, स्टॉप.
स्टॉप नाही चालू राहू दे, व्हिडिओ चालू राहू त्याचा. करून टाका सबस्क्राईब. ते बा बाईच्या जातीचं.
ये कोण आहे?
राहुल गराडे.
राहुल सुनील गोराडे.
राहुल सुनील अण्णा गोराडी यांचा सुपुत्र.
चिरंजीव.
चिरंजीव.
अरे तू पैसा रे भाऊ, खाऊ खाऊ देणार भाऊ दुकानात.
ए जाऊ दे रे, नाही म्हणतो देव भाऊ, नाही म्हणतो ना भाऊ, नाही म्हणतो ना.
नमस्कार. फॉलो करून टाका.
बस दोन शब्द.
हे खिचडी खायला खूप दुरून आलेले.
मला फॉलो करून टाका, आयडी सांग.
दोन शब्द.
ए, खिचडी खायला खूप दुरून आलेले.
भाऊला फॉलो करा.
ए
एखाद्या पोरीनं फॉलो केलं चालेल भाऊला.
भाऊ कुठून आले खिचडी खाण्यासाठी?
आम्ही लिहावून आलो खिचडी खायसाठी.
भाऊ स्पेशल आपली क्वालिटी म्हणजे आपली क्वालिटी पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपली खिचडीची क्वालिटी आहे.
नाही रे, आपल्या सेंटर नाश्ता चालू करेल.
आचारी आचारी काय खेळायची.
हा, आणि एक खात करायची आचारी आपल्याकडे
हा.
स्पेशल आले खातखेडवला. लाईक करा.
स्पेशल म्हणजे खात केल्याच्या आचारमुळे आपलं एवढं खिचडीच्या याच्यामध्ये मार्केट होईल.
खातकडा.
आपलं खिचडीच्या याच्यामध्ये कोणी साथ धरू शकत नाही. तुम्ही
त्याच्यावर ते त्याचं कारण फक्त एकमेव खात गेलं पोरग.
खात केल्याचं पोरग, त्याचं बॅकग्राऊंड म्हणजे पडद्या मागचा कार्यक्रम.
तुम्ही पा पाहू शकता भाऊला.
हे कलाकार.
हा कलाकार.
डायरेक्ट खिचडी म्हणलं म्हणजे एक नंबर डायरेक्ट.
पाहिलं पाहिलं बस.
तेव्हा भाऊ पान टाकून दिला आता किती मोठं.
ही शेंगदाणे काऊन आत्महत्या केली काय?
होईन ना, सगळं होईन ना.
मित्रांनो, तुम्ही काय करा माहिती आहे का? आता सबस्क्राईब करा, आम्ही तो खिचडी करतो, मग आपण पाहू पुढचं.
हा.
हॅशटॅग मेंढ्यावाला.
गरीब माणूस.
मित्रांनो, हे आता बघून बसायच्या अंदाजावर आहे.
परातीत घ्यायचं रे.
परत
मित्रांनो, खिचडी कच्ची राहिली.
ऐ परत गेले. टाक ना तू डायरेक्ट.
खिचडी खूप छान शिजली.
टाक टाक.
मला लागत नाही मग होणी तू
अरे तुला खाणं नव्हती ना.
मग काही जीव नव्हता, पण आता तुम्ही उठवलं मला.
पांगावून घ्या पांगावून खिचडी हा.
ऐ ऐ, घे ताटामध्ये कच्ची खिचडी.
कच्ची कच्ची ना.
भैया थोडस जागा दे रे.
नाही काही होत नाही काही.
हा, पलीकडून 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 ऐक तू अजून एक. हे देख, हे देख.
बाथरूम मध्ये ये सांग पडन. कच्ची तांदूळ.
ए भाई, क्लिप कट कर भाई. मायचा फोन तर तू गाताडा गोष्टी नको करू. आता खायचं मला खायचं मला
तिकडे सर. अरे याच्यातच व्हायरल आहे माणूस.
अय तुम्ही कधी बसली इतकं.
तर मित्रांनो, आता सगळी पब्लिक खिचडी खात आहे. मी एकदा आम्ही खिचडी खातो तर तुम्ही लाईक फॉलो करून टाका. हे बघू शकता तुम्ही
आचारी.
पुरे बसलेले.
आचार्य स्वागत कर.
भाऊ चौका टाइम स्वागत करून टाका. नाही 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 जेवल्यावर.
जेवल्यावर जेवल्यावर जेवल्यावर.
तर मित्रांनो, आम्ही खिचडी खातो तर तुम्ही टाटा बाय बाय.
अजून काही नाही.
कांदा नाही गेले.
काय?
कांदा. ते घे ना.